नमस्कार. बदली पोर्टल सुरू झालेले आहे आणि सध्या आपल्याला संवर्ग 1 आणि संवर्ग 2च्या शिक्षकांना बदली पोर्टलवर आपण या सुविधेचा लाभ घेऊ इच्छितात अथवा नाही एवढंच आपल्याला ॲक्सेप्टन्स किंवा नकार द्यायचा आहे. त्यासाठी ते कशा पद्धतीने करायचे यासाठी हा व्हिडिओ आहे. सर्वप्रथम आपण लॉग इन करूया. आपल्याला OTP already आलेला आहे, तो मी टाकून ठेवला आहे, कॅप्चा टाकला गेलेला आहे. लॉग इन करतो आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला समोर असं एक पेज येईल. या पेजला डाव्या बाजूला ज्या तीन रेषा आहेत तिथं क्लिक करायचं. त्याच्यानंतर आपल्याला इंट्रा डिस्ट्रिक्ट ट्रान्सफर सेक्शनला जायचं आहे. हा जो 1, 2, 3, 4, 5 नंबरला जो टॅब दिसतो आहे इंट्रा डिस्ट्रिक्ट, तिथं क्लिक करायचं. तिथं क्लिक केल्यानंतर आपल्याला त्यात ड्रॉपडाऊन मेनू ओपन होतो. तिथं ॲप्लिकेशन फॉर्म हा टॅब सिलेक्ट करायचा आहे. ॲप्लिकेशन फॉर्म सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला दोन ऑप्शन येतात, ॲप्लाय फॉर केडर 1 आणि ॲप्लाय फॉर केडर 2. आता संवर्ग 1च्या लाभ घेण्याच्या दृष्टीने ज्यांना हा लाभ घ्यायचा आहे त्यांनी ॲप्लाय फॉर केडर 1वर क्लिक करायचं. इथं इंट्रा डिस्ट्रिक्ट ट्रान्सफर फॉर्म असा एक हेडिंग येईल. To fill the vacancy of difficult area schools, remaining difficult area transfer round will be conducted as mention dates. याच्यावर क्लिक करायचं टॅबवर. त्याच्याशिवाय खालचं कुठलंही डेटा ओपन होत नाही. Your details are incomplete, missing, okay, do you want exemption from transfer? जर तुम्हाला सूट हवी असेल, म्हणजे तुम्हाला ट्रान्सफर नको असेल तर येसवर क्लिक करायचं. ओके. आणि जर तुम्हाला ट्रान्सफर पाहिजे असेल तर नोवर क्लिक करायचं. बघा, हा थोडा कन्फ्युजनचा पार्ट आहे, तर तो थोडासा क्लिअरली आपण आपल्या जबाबदारीवर व्यवस्थित मेन्शन करायचा आहे. आणि त्यानंतर केडर 1साठी आपण कुठली कॅटेगरी, म्हणजे जर कुठल्या कॅटेगरीतून अप्लाय करतायत, स्वतःसाठी करत असाल तर सेल्फ निवडायचं, जोडीदार म्हणून करत असाल किंवा आपले पती किंवा पत्नी संवर्ग 1मध्ये असेल तर स्पाऊस या ऑप्शनवर क्लिक करायचं. तर तुम्ही एक उदाहरण म्हणून सेल्फवर क्लिक करतो. याच्यानंतर इथं वेगवेगळ्या कॅटेगरीज ओपन होतात. जवळजवळ 17 कॅटेगरी या असू शकतात माझ्या माहितीनुसार. तर ह्या ज्या कॅटेगरीज आहेत या निवडताना बघूया आपण किती कॅटेगरी, 14 कॅटेगरी दिसत आहेत स्वतःसाठी. ओके. तर याच्यामध्ये पॅरालिसिस असेल तर पहिलं ऑप्शन, हँडिकॅप्ट असेल स्वतः तर दुसरं ऑप्शन, आपले आई वडील जर हँडिकॅप्ट असतील तरी पण दुसरं ऑप्शन, बहीणसुद्धा भाऊसुद्धा याच्यामध्ये कन्सिडर केले जातात. त्याच्यानंतर the teachers who spouse is mentally disable and handicap, याच्यासाठी पण हा दुसरा ऑप्शन आहे. त्यानंतर इतर 12 ऑप्शन अजून आपल्याला सापडतात. यामध्ये जर आपण जोडीदारासाठी अर्ज करत असाल तर स्पाऊस हा ऑप्शन निवडल्यानंतर वेगवेगळे ऑप्शन अजून ओपन होतात. ते पण काहीतरी माझ्या माहितीनुसार एकूण 20 ऑप्शन्स आहेत ते सगळे, आधीचे 14 आणि हे 6. तर employee underwent heart surgery, employees having only one kidney, एका किडनीचं जर असेल तर त्यासाठी, किंवा इम्प्लांटेशन केलेलं असेल किंवा डायलिसिसवर असेल तर आपण 16 नंबरचं ऑप्शन, लिव्हर इम्प्लांट असेल तर 17 नंबरचं ऑप्शन, सिक ऑर कॅन्सर असेल, एम्प्लॉई सिक ऑफ कॅन्सर असेल तर 18 नंबरचं ऑप्शन, ब्रेन डिसीज असेल तर 19 आणि थॅलेसिमिया डिसऑर्डर असेल तर 20 नंबरचं ऑप्शन, असे वेगवेगळे ऑप्शन्स आपण निवडू शकतात. यापैकी आपण कुठलंही ऑप्शन निवडायचं आहे आपल्याला जे लागू असेल ते. यानंतर केडर टूसाठी आपण जर ऑप्शन सिलेक्ट केलं तर अशा प्रकारचा एक मेसेज तिथं डिस्प्ले होतो, त्याच्यावर क्लिक केल्यानंतरच आपण पुढे जाऊ शकतो आहे. याच्यासाठी आपल्याला ऑथरायझेशन द्यायचं आहे की distance between the present posting वगैरे वगैरे ते जी आहे ती 30 किलोमीटरपेक्षा जास्त असल्यामुळे आम्ही या फॅसिलिटीचा फायदा घेतो आहे. तर याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये पण भरपूर 7 ऑप्शन्स आहेत माझ्या माहितीनुसार, बरोबर. आणि जिप टू जिप जे आहे ते, त्याच्यानंतर जिल्हा परिषद टू राज्य शासन इतर विभाग जिल्हा परिषदेचे, त्यानंतर तसेच महाराष्ट्र शासनाचे. 3 नंबरला आहे जिल्हा परिषदमध्ये कर्मचारी आहे आणि त्यांचे जोडीदार केंद्रीय सरकारच्या आस्थापनेखाली काम करत आहेत. 4 नंबरचा ऑप्शन आहे जिल्हा परिषद employee to other employee of autonomous body, उदाहरणार्थ आपण मनपा, नगरपालिका इत्यादी. त्याच्यानंतर 5 नंबरला ऑप्शन आहे जिल्हा परिषद एम्प्लॉई आणि जोडीदार असेल आपला पब्लिक सेक्टर, जसं LIC झालं, इतर काही डिपार्टमेंट्स असतील पब्लिक सेक्टरच्या अंडरमधले तसे. इफ आणि 6 नंबरला जे आहे ते if one of the husband wife is जिल्हा परिषदमध्ये एम्प्लॉई आणि दुसरे जे आहेत ते अनुदानित संस्थेमधले कर्मचारी आहेत. 7 नंबरचा हा ऑप्शन नवीन आलेला आहे, if one of the husband wife or both are working as a शिक्षण सेवक ऑर टेम्पररी टीचर्स. तर असे 7पैकी जो ऑप्शन आपल्याला लागू असेल तो निवडायचा. आणि फॉर एक्झाम्पल मी आता हा निवडून ठेवतो एक्झाम्पल म्हणून, distance between present posting should be greater than, तर मी इथं टाकतो उदाहरण म्हणून, ओके, आणि सबमिट हा ऑप्शन टाकतो. सबमिट हा ऑप्शन केल्यानंतर आपल्याला सेंड OTPवर क्लिक करायचं आहे. आपल्याला OTP येईल आणि OTP आल्यानंतर आपल्याला तो OTP fill up करायचा आहे आणि ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करायचा आहे. जोपर्यंत आपण OTP टाकून ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करत नाही तोपर्यंत आपला फॉर्म पूर्ण भरलेला आहे असं ग्राह्य धरलं जाणार नाही, तर त्यामुळे आपण त्याची काळजी घ्यायची. धन्यवाद.